नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
निंबाळकर वस्ती दत्तनगर या भागातील मुख्य रस्त्याची दुरावस्था, स्थानिकांनी श्रमदानातून हाती घेतले कार्य, स्थानिक महानगरपालिका विभागाचे दुर्लक्ष. कात्रज गुजरवाडी रोड लगत असलेले दत्तनगर या भागामध्ये मुख्य रस्त्याची बिकट अवस्था झाल्याने जागोजागी ड्रेनेज खचून गेले होते. या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता होती. हा मुख्य रस्ता तीव्र चढ व उताराचा असल्याने अनेक वेळा येथे छोटे मोठे अपघात झालेले आहेत, अशी स्थानिकांकडून माहिती मिळाली. या ठिकाणी स्थानिकांनी महानगरपालिका विभागाकडे तक्रार केली असता निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे निदर्शनास आले होते. पुन्हा स्थानिकांनी याच्या तक्रारी दिल्यानंतरही महानगरपालिका विभागाने याकडे कुठलेही लक्ष न देता हलगर्जीपणा केल्याचे आढळले. याच गोष्टीला कंटाळून स्थानिक नागरिकांनी श्रमदानाच्या माध्यमातून एकत्र येऊन काही स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, शिवशंभू प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश भाई कदम व राजाभाऊ सूर्यवंशी यांच्या माध्यमातून काँक्रिटीकरणाचे सिमेंट, खडी, क्रश अशा गोष्टींची मदत मिळाल्याने हे कार्य हाती घेऊन या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी स्थानिकांकडून कार्य पूर्ण करण्यात आले. याचवेळी नागरिकांकडून प्रशासनाविरुद्ध तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत असल्याचे चित्र पाहायला मिळाले.
नमस्कार, मी दीपक सरगर, राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल पुणे शहर प्रतिनिधी. आज आपण कात्रज भागामध्ये दत्तनगर येथे आलेलो आहे. येथील नागरिकांच्या काही समस्या होत्या रोड संदर्भात, ड्रेनेज संदर्भात. प्रशासनाला वारंवार वारंवार विनंती करून देखील बऱ्याच बऱ्याच सुविधा अपूर्ण पद्धतीनं राहिल्यामुळे आज दत्तनगरमधील नागरिकांकडून श्रमदानातून रोडचं काम हाती घेण्यात आलं आहे. ते काम कशा प्रकारचं आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी मध्यवर्ती 10 दिवसापूर्वी झालेल्या मोठ्या पावसामध्ये बऱ्याच प्रमाणात रस्ता आणि ड्रेनेज वाहून गेलेले आहेत. 10 दिवस झालं येथील नागरिक वारंवार प्रशासनाला तक्रारी करून देखील कोणत्याही प्रकारची दुरुस्ती प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. या रोडला लहान मुलं, गर्भवती महिला, शाळकरी मुलं, वृद्ध सर्वांसाठी हा रस्ता एकमेव आहे. या दत्तनगरसाठी हा रोड तीव्र उताराचा असल्यामुळे इथं अपघाताची शक्यता जास्त आहे. शेवटी प्रशासनाला दिलेल्या तक्रारीचं कोणतंही निवारण न झाल्यामुळे येथील नागरिकांनी श्रमदानातून रोड करण्याचं आज ठरवलेलं आहे आणि त्याचं काम चालू आहे. आता रात्री 9 या रस्त्याचं काम रात्री 9 वाजल्यापासून चालू करण्यात आलेलं आहे. काम कोणत्या प्रकारे चालू आहे हे आपण पाहूया दत्तनगरमधील नागरिकांकडून.
या माणसं, या माणसं, या लाईन लावा, चला. या लाईन लावा.
असे असे जण. तिकडे पळतो, तिकडे पळतो.
12-13 जमिनी येऊ द्या, 12-13.
ओके ओके ओके,
चला पट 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 पट, चला चला चला, घ्या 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 घ्या, चला.
रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत तरी हे काम चालू आहे. रात्री 9 वाजता घेतलेलं काम अजून किती वाजेपर्यंत चालेल सांगता येत नाही व प्रशासनाला वारंवार विनंती करूनही कोणत्याही प्रकारचं दुरुस्ती याच्यामध्ये न झाल्यामुळे शेवटी या लोकांना श्रमदानासाठी उतरावं लागलेलं आहे. आपण पाहूया नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत यासाठी.
नमस्कार. गेली जवळजवळ 2 वर्ष झालं इथं नगरसेवक ह्या पदच रिक्त असल्यामुळं आम्ही कोणाच्या दारात जायचं या विवंचनेमध्ये असल्या कारणानं प्रशासनाने इकडे लक्ष देत नसल्यामुळं आज ही हालत अशी झाली रस्त्याची की हा रस्ता आम्हाला वापरताना एवढी भयानक परिस्थिती होती की जाताना येताना तीव्र उतार असल्यामुळे इथे अपघात घडण्याची शक्यता आहे. अपघात घडून लहान मुलं पडतात, लेडीज पडतात. तर ह्याच्यावर प्रशासन काय कारवाई करणार हे महत्वाचं आहे. नाहीतर आम्हाला इथून पुढं मतदानावर बहिष्कार टाकण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
आपली समस्या काय आहे, आपण काय सांगाल या संदर्भात?
गेले वर्ष झालं ह्या रोडचा एवढा दरिद्री अवस्था झालेली आहे आणि या भागामध्ये 2 वर्षापासून नगरसेवक इथं नाहीये आणि प्रशासनाने हे कार्य हातात घेतलेलं आहे. प्रशासनाला वारंवार आम्ही फोन करत असतो तरी ह्या प्रशासन ह्या गोष्टीची दखल घेत नाही आणि हा चढ उतार रोड असल्यामुळं गाड्या नेहमी वर खाली होत असतात आणि काही मुलं, काही व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक या रोडला गाडीवरून पडलेले आहेत, बरेच खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळं इथून पुढं जो कोण आमदार किंवा कुठलं प्रशासन इथं येईल त्याला आम्ही असा बहिष्कार टाकणार आहे की कमीत कमी इथं आमचे 2 ते 2.5 हजार मतदान आहे, ते आम्ही इथं रोड केल्याशिवाय 2 रोड, एक पलीकडचा जाधवनगर आणि हा एक रोड, हे जर रोड 2 तयार करत असतील तरच आम्ही त्यांना इथं मतदान करणार, नाही आम्ही या मतदानावर 100% बहिष्कार टाकणार आहे.
माझं नाव शिवाजी, मी एक साधा रिक्षा चालक. प्रशासनाला बरेच दिवसापासून आम्ही सांगत होतो हे खड्डे बुजवा, तरी प्रशासनाचं काही लक्ष नाही. त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ सर्व मोलमजुरी करणारे लोक आहेत, हे श्रमदानातून हे काम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार झालो आणि या ठिकाणी एक प्रशासन एकही तयार कोणी आलेलं नाही.
आता आपण पाहतोय रात्रीचे 12:30 वाजून गेलेत तरी काही महिलाही इथं उपस्थित आहेत. त्यांचं मत ऐकूया की तुम्हाला काय त्रास होतो या रोड संदर्भात किंवा या ड्रेनेज संदर्भात.
या रोडचा येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बी त्रास होतो. रोड फुटला तरी इथला नगरसेवक बघत नाही, इथली कुठली व्यक्ती बघत नाही. सगळ्याला सांगून झालं, सगळ्यांना बोलून झालं. त्याच्यानंतर ड्रेनेज लाईन फुटून कमीत कमी 8 ते 15 दिवस झाले. सगळ्याला सांगून झालं, कुणीही व्यक्ती आली नाही. शेवटी आम्ही आमच्याच लोकांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून हे काम केलं. एवढं मी सांगू इच्छित आहे की सर्वांनी ह्याच्या जो कोणी नगरसेवक यावा त्यांनी नगराची सेवा करावी पहिली आणि त्याच्यानंतर त्यांनी मतदान मागावं, हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
आपण लोकांच्या किती तीव्र प्रकारच्या भावना आहेत यामध्ये. इथून पुढे तरी प्रशासनाने या दत्तनगरवाल्यां लोकांना थोडं तरी सहकार्याची अपेक्षा करावी एवढंच वाटतं. मी दीपक सरगर, स्वारगेट पुणे शहर प्रतिनिधी.
स्वारगेट पुणे प्रतिनिधी दादा सरगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.